मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर ठाण्यात अनधिकृत पब बारवर बुलडोजर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानंतर ठाण्यातील अनधिकृत पब बार आणि अंमली पदार्थांशी संबंधित अवैध बांधकामांवरती बुलडोजर फिरवण्याची कारवाई करण्यात आली आहे सकाळीच पोलीस बंदोबस्ताची वाट न पाहता ठाण्यातील अनेक बार व पबवर ठाणे महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकाने हातोडा मारला आहे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याप्रमाणे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील अवैध कामांविरोधात बुलडोजर घेऊन मैदानामध्ये उतरल्याचं दिसून येत आहे पुण्यात काही तरुण अंमली पदार्थांचं से सेवन करीत असल्याने नुकतेच निदर्शनास आले होते याची गंभीर दखल घेऊन मुख्यमंत्री शिंदे आणि पुणे पोलीस आयुक्त आणि मानप आयुक्तांना येथील अंमली पदार्थाशी संबंधित अनधिकृत बांधकामे बुलडोजर लावून नष्ट करण्याचे आदेश दिले होते त्यानंतर आता ठाणे था आणि मीरा भाईंदर शहराला अंमली पदार्थ मुक्त करण्यासाठी शहरातील बेकायदेशीर बारवर कठोर कारवाई करावी तसेच शहरातील अंमली पदार्थाशी निगडीत अवैध बांधकामांवरती बुलडोजर फिरवून ती नष्ट करण्यात यावी त्याचबरोबर शहराला अंमली पदार्थ मुक्त करण्यासाठी आवश्यकते सर्व उपाय योजावेत असे स्पष्ट निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोन्ही शहरांचे महापालिका आयुक्त आणि पोलीस आयुक्त यांना दिले त्यानुसार एलबीएस रोड मॉडेल नाका उथळसर चितळसर मानपाडा घोडबंदर रोड बार व कारवाई करण्यात आली आहे याचबरोबर अनधिकृत हॉटेल टपऱ्या पान टपऱ्यांवर देखील कारवाई सुरू असल्याचं महानगरपालिकेने स्पष्ट केलंय तर आज घोडबंदर येथील झालेल्या कारवाईमध्ये ठाणे महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे ठाणे महापालिका अधिकारी गजानन गोदापुरे महेश आहेर पोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण इतर प्रभागातील विविध अधिकारी येथे उपस्थित होते दोन प्रकारची कारवाई आपण करत असतो एक तर गुन्हा दाखल करणे आणि दुसरा अतिक्रमण झालं असेल किंवा अनधिकृत बांधकाम असेल ते निर्मूलन करणे हमारे तो एंटी सेल है जो क्राइम ब्रांच के अंडर काम करती है इसके साथ ही हमारे पुलिस स्टेशन के भी जो इंचार्ज है जो लोकल एसीपी है डीसीपी है इनको भी हमने सूचित किया है कि ऐसे ड्रग्स के बारे में जीरो टॉलरेंस रहेगा और इसमें यंगस्टर्स स्कूल गोइंग स्टूडेंट्स यंग और कॉलेज गोइंग स्टूडेंट्स ये अट्रैक्ट होते हैं और कॉलेज और स्कूल के नजदीक ऐसे अगर कहीं जानकारी हमें मिलती है तो उस पर कड़ी कार्रवाई की जाएगी और लॉन्ग टर्म इसको कैसे प्रिवेंट किया जाएगा इसके लिए हम लोग इफेक्टिव एक्शन ले रहे हैं नगर पालिका क्षेत्र में जेवड़े अनधिकृत हुए शॉब्स है बार्स है ज्यादा बरेच उद्योग चलता व्यवसाय चलता थोड़े जे आपले पुढची पिढी आहे त्याला हानिकारक आहे त्या दृष्टिकोनातून याबाबत तक्रारी देखील प्राप्त होत होत्या त्याचप्रमाणे पोलीस प्रशासनाकडे देखील तक्रारी प्राप्त होत्या तर आपण आजपासून आणि महानगरपालिका क्षेत्रातील असे जे व्यवसाय हो आहेत या विरुद्ध या मान्य आयुक्त महोदय मान्य मुख्यमंत्री महोदय यांच्या निर, निर्देशानुसार ही या आपण कारवाई सुरू केलेली आहे